सांगलीच्या जत नगरपरिषदेसाठी राष्ट्रवादी अजित पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार एक गट अशी आघाडी झाली असून नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यात आला आहे. नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते सुरेश शिंदे यांचा उमेदवारी अर्ज राष्ट्रवादी आघाडीकडून दाखल करण्यात आलेला आहे. घड्याळ चिन्हावर या ठिकाणी निवडणूक लढवली जात आहे. शक्ती प्रदर्शन टाळत राष्ट्रवादी शरद अजित पवार गट आघाडीकडून साध्या पद्धतीने नगराध्यक्षपदाचा उमेदवारांचा अर्ज दाखल करण्यात आला. माजी आमदार विलासराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राष्ट्रवादी आघाडी निवडणूक लढवत आहे.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी चिन्हावर सर्व उमेदवार उभा केलेले आहेत. आमच्या राष्ट्रवादी चिन्हाच्या बरोबर ब बहुजन समाज पार्टीचे हत्ती चिन्हावर दोन उमेदवार आहेत. असे एकूण चोवीस उमेदवार आपले बसप आणि राष्ट्रवादीच्या मार्फत अजित पवार गटाचे आहेत आणि हे सगळे लोक आणि उबाठाने आम्हाला पाठिंबा दिला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या अध्यक्षतेने. असे एकूण आपलं सक्षम पॅनल झालेलं आहे आणि ह्या पॅनलचं नगराध्यक्ष म्हणून शिवाजी सुरेशराव शिंदे सरकार यांची आपण निवड केलेली आहे. सगळ्यांनी आमचं उमेदवार आणि आमचे नगराध्यक्ष यांना मनापासून सगळ्यांनी पाठिंबा दिल्यामुळं आमचं पॅनल अतिशय सक्षम झालेलं आहे. जतच्या सर्वांगीण विकासासाठी हे पॅनल काम करेल आणि दोन चि बसपाची चिन्ह जर सोडली तर बाकी सगळे उमेदवार हे राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढणार, म्हणजे घड्याळ या चिन्हावर लढणार आहेत. त्यामुळं कोणाच्याही मनामध्ये संभ्रम राहू नये. दोन राष्ट्रवादीवर एक असा काय प्रकार नसून अजित पवार गट हाच एक सक्षम गट घड्याळाच्या चिन्हावर आम्ही लढवतो आहोत. उबाठाने आपल्याला बसप यांनी सीटा देऊन आम्हाला पाठिंबा दिलेला.
भाजपच्या आणि आपल्याच्या
राष्ट्रवादी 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 शरद पवार गटाचा तुम्हाला पाठिंबा आहे का किंवा त्यांचा गट?
नाही, पक्ष म्हणून त्यांचा आम्हाला पाठिंबा नाही, पण आमचं पॅनल हे मिक्स आहे. सगळेच लोक आलेत, पण हे घड्याळ चिन्हावर लढण्याचं एकमत झालेलं आहे. त्यामुळे घड्याळ चिन्हावरच सगळेजण लढायला लागलेत.
तर भाजपचं खूप मोठं आव्हान असणार आहे विद्यमान आमदारांचं.
भाजपचं काय आव्हान आहे तर लक्ष समजून येईल त्यांचं. त्यांचा चमत्कार हे मतपेटीतून खोटं बोलण्यामध्येच आहे. आपल्या तर देवेंद्र फडणवीससारखा एक खोटं बोलणारा माणूस लोकांना बोंबड्यांग करत बसलाय. त्यांना वास्तविक पाहता तळागाळामध्ये काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची हे त्यांना काही माहिती नाही. जे रस्त्यासाठी ऐंशी हजार कोटी देतात ते दुष्काळातल्या आणि महा याच्यामध्ये महापुरामध्ये शेतकऱ्याला देशीदोडी लावणारं हे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि त्यामुळं ह्या सरकारबद्दल जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. त्यांनी जे जादू करतात ई एमची खोटं बोलण्याची, त्याच्या लोकांना भूलतापा देऊन भाजप हे खोटं लोकांचा नॅरेटिव्ह पसरत आहेत त्यांनी.
महत्वाचे मुद्दे काय असणार आहेत?
महत्त्वाचे म्हणजे आता सध्या नगर परिषदे निवडणूक आहे. जत शहराचा सर्वांगीण विकास करणं, मग रस्ते असतील, पाण्याची व्यवस्था असेल, गटार असतील, आणखीन काय जतच्या शिशुविकरण, क्रीडांगण, जत शहरासाठी जे काय करावं लागेल ते आम्ही सक्षमपणे करणार. याच्यासाठी आमचे नेते अजितदादा पवार आहेत आणि ते या महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत. त्यामुळं बी जे पीकडे पैसे देणार कोण नाही, परंतु आमच्याकडे अजितदादा असल्यामुळं पक्षाची इथं कमतर पैशाची कमतरता इथं राहणार नाही. त्यामुळं अर्थ खात्याकडून आपण जत शहराचा भरघोस विकास करू.
अं, भाजपच्या आमदारांनी सांगितलं की मी इथं विकासाचा डोंगर उभा केलेला आहे, ते कुणाला शक्यच नाही.
भाजपचा आमदार म्हणजे हे मृगजळ आहे, सांगतो तुम्हाला. त्यांनी उमदीला सांगितले की दोन हजार एकराची मी एम I D C करतो. एक तुम्हाला उदाहरण देतो, दोन हजारची नाही जत एम I D C ओसाड पडली इथं आहे, ती एम I D C चांगली करायची नाही आणि खोटे आश्वासन द्यायचं, हा इथल्या आमदाराचा छंद आहे. त्यामुळे त्यांच्या आश्वासनाकडं जनता गांभीर्याने घेत नाही.
अ, मुख्य लढत कुणाची असेल? काँग्रेस सुद्धा या ठिकाणी लढते.
मुख्य लढत आमची कोणाचीच नाही, आमची लढत आहे ही विजयाची गोवाही आहे.
खात्री आहे
भाजपबद्दल प्रचंड नाराज आहे आणि विक्रम सावंतसारखा ते दुसरा हेच आहे गोपीचंद आहे आमचा, त्याचंही मला सांग केली पाच वर्षातली कारकीर्द काहीच नाही, शहरासाठी त्यानं काही केले नाही. त्यामुळे आमची लढत ही कोणाचीही नाही, आमचं पॅनल हे एकतर्फी विजयी होईल,
म्हणजे तुमचा उमेदवार निवडून आल्यासारखं जमा
एकतर्फी होईल. त्याच्यात तुम्हाला काय घालायचं ते घाला.
या.
मी सुरेश बाबुराव शिंदे, राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावरती नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढत आहोत.
ना ना ना.
आमचे नेते आदरणीय माजी आमदार जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल आमचं लावलेलं आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदचे माजी सभापती तमनगौडा रवी साहेब असतील, ही सर्व मंडळी आम्ही ताकदीनिशी जनतेच्या समोर चाललेलो आहे. आणि जत शहर अतिसुशिक्षित मतदारसंघ आहे. इथं हुल्लडबाजी, दादागिरी, गुंडशाही, लोकांना लुबाडायचे धंदे ज्यांनी ज्यांनी केलेत त्यांना खड्यासारखी ही जनता बाजूला सारेल. गेली तीस पस्तीस वर्षे जगताप साहेबांच्या आमच्या नेतृत्वाखाली पॅनल आमच्याच विजय आतापर्यंतचा एकोणीसशे चौऱ्याऐंशी टू एकोणीसशे ब्याऐंशीपर्यंत मी ब्याण्णवपर्यंत मी सदस्य होतो. ब्याण्णव टू सत्त्याण्णवपर्यंत मी सरपंच होतो. आमचेच अनेक सरपंच झाले या जतच्या इतिहासात. जगताप साहेबांनी आम्ही संजय कांबळे असतील, अतुल कांबळे असतील, राजू खाडे असतील, त्याचबरोबर आमचे महादेव कोळी असतील, पट्टू गवंडे असेल, नसीर मुल्ला असेल, अशा अनेकांना आम्ही इथं संधी दिली. आणि जत शहरातला पहिला नगराध्यक्ष म्हणून ज्यावेळेला निवडणूक लागली त्यावेळेला काँग्रेसनं असंच हट्टाची भूमिका घेतली, त्यामुळं विदाऊट चिन्हावरती ही दोन हजार बाराला निवडणूक झाली. त्यावेळेला स्वर्गीय आमचे नेते मदनभाऊ होते आणि जगताप साहेबांनी आम्ही त्यावेळेला चंग बांधला आणि अपक्ष म्हणून बारा सदस्य आम्ही निवडून आणले. आमची सत्ता त्यावेळेला होती. दोन हजार सतराला ती त्रिशंकू नगरपालिका झाल्यामुळं या शहराचा बट्ट्यागोळ झालेला आहे. काँग्रेसनं कुठल्या प्रकारचं काम केलेलं नाही, नुसतं हे करणे, थापा मारणे अशा पद्धतीची कामं त्या पक्षानं केलेली आहेत. आमच्यावरती जनतेचा पूर्ण विश्वास आहे. आज व्यापारी असतील, आज आमचे छोटे माळवं विकणाऱ्या आमच्या भगिनी असतील यांना एवढा अन्याय या शहरात चालू आहे. पिशवी घेऊन जायचं, त्यात माल घ्यायचा आणि पैसे द्यायचे नाही काय म्हटलं तर इस्कटून टाकायचं, अशा पद्धतीचं धोरण आहे. रेडीमेडच्या दुकानात जायचं, कपडे घ्यायचे, पैसे मागितले की त्या रेडीमेडच्या मालकाला मारहाण करायची. भुसार दुकानात अशाच पद्धतीची ही गुंडगिरी थांबवण्यासाठी इथल्या शहरातल्या जनतेचा आमच्यावरनं पूर्ण भरोसा आहे. आज आमच्या लहान भगिनी हायस्कूलला असतील, कॉलेजला असतील, त्यांच्या पाल्यांना आपली मुलगी सुरक्षित घरापर्यंत येते का नाही याची शंका आज निर्माण झालेली आहे. आणि ते जर संपवायचं असेल तर जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल शंभर टक्के हे जत शहर निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. जगताप साहेबांचा आणि आमचा परिचय संपूर्ण शहराला आहे. आम्ही कुणाला काय सांगायची वगैरे गरज नाही. एकदा जिल्हा परिषदला खाडेना अपक्ष आम्ही उभा केलं, पंचायत समितीला एक आमची महिला नंदाताई कांबळेून उभा केलं. त्यावेळेला काँग्रेसनं असंच आम्हाला चिन्ह डावललं, आम्ही अपक्ष उभा राहिलो, परंतु काँग्रेसचा सुपडा साफ करून आम्ही खाडे नाही निवडून आणलं, नंदाई कांबळे नाही निवडून आणलं. ही ही पार्श्वभूमी आहे.
आता तुम्ही आता तुम्ही कोणत्या पार्टीतून अर्ज भरलाय आणि कुणाकुणाचा पाठिंबा आहे?
आम्ही राष्ट्रवादी राष्ट्रवादी शरदचंद्र प हे राष्ट्रवादी सॉरी राष्ट्रवादी अजितदादांच्या घड्याळ चिन्हावरती आम्ही जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली उभा राहिलेलो आहे. आज बसपचं आम्हाला पा दोन उमेदवार आहेत त्यांचे, त्याचबरोबर उबाठा गटानं आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. निश्चितपणानं या शहराचा कायापालट केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. इथं गुंडगिरी, दहशत, वर्गणी आता फक्त एकच वर्गणी लग्नाला तेवढी कुणाची वर्गणी मागायची तेवढी शिल्लक राहिलेली आहे, ती चालू होईल. म्हणून ही ज-, इथली जनता सुज्ञ आहे की आतापर्यंत सगळ्यांना वर्गणी दिल्या, नेत्याचा वाढदिवस आहे, अमुक यात्रा आहे, अमुक हे आहे, सगळ्याला वर्गणी, आता फक्त लग्नाची एक वर्गणी कोण मागितलं नाही ती मागू नये म्हणून जनता आमच्यावरती शंभर टक्के विश्वास ठेवेल.